या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
रविवारी सायंकाळी सूर्यास्ताला जात असताना वातावरणामध्ये मंगलध्वनी, ढोल ताशांचा गजर आणि विवाह सोहळ्याची लगबग पसरली होती. लोकमंगल फाउंडेशनतर्फे आयोजित सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्यात बावन्न जोडपी रेशीम जोडीनं व्यासपीठावर दाखल झाली आणि हजारोंच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या मंगल कार्यासाठी रेशीम गाठ बांधल्या गेल्या. नवदाम्पत्यांच्या चेहऱ्यावर आनंदाची लकेर झळकत होती, तर सभोवताली उपस्थित असलेले नातेवाईक आणि मान्यवरही भावनिक क्षणांचे साक्षीदार बनले. हा भव्य सोहळा माजी सहकार मंत्री तथा आमदार सुभाष देशमुख यांच्या प्रेरणेतून विजापूर रोडवरील शिवाजी अध्यापक विद्यालय अर्थातच डीएड कॉलेज मैदानावर रविवारी पार पडला. परिसरामध्ये पाहुण्यांची गर्दी, रंगीबेरंगी सजावट, सुव्यवस्थित व्यवस्थापन आणि आकर्षक थीममुळे संपूर्ण मैदान उत्सवाचा रंगमंच बनलं होतं. यावेळी आमदार सुभाष देशमुख आणि त्यांच्या पत्नी स्मिता देशमुख यांनी कन्यादान केलं. यावेळी एकोणपन्नास हिंदू तर तीन बौद्ध विवाह पार पडले. आमदार देशमुख यावेळी म्हणाले की दक्षिण तालुक्यातील प्रत्येक गावात सामुदायिक विवाह सोहळा राबवण्याचा संकल्प आम्ही आता करतोय. समाजातील वधूवरांना आर्थिक आणि मानसिक आधार देणं आणि विवाहातील अनाठाई खर्चाला आळा घालणं हा या उपक्रमामागचा मुख्य हेतू असल्याचं त्यांनी सांगितलं. या सोहळास्थळी रक्तदान शिबिराचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. तसंच जिल्हा पर्यटन थीमची अनोखी अनुभूती मैदानावर यावेळी पाहायला मिळाली. यावर्षीचा विवाह सोहळा या जिल्हा पर्यटन थीममुळे विशेष ठरला. या सोहळ्यास पंढरपूर मंदिर समितीचे अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर, आमदार सुभाष देशमुख, आमदार विजयकुमार देशमुख, बळीराम काका साठे, लोकमंगल फाउंडेशनचे अध्यक्ष रोहन देशमुख, मनीष देशमुख, पंचाक्षरी शिवाचार्य महास्वामी, अभिनव बसवलिंग महास्वामी, श्रीकंठ शिवाचार्य महास्वामी, सुधाकर महाराज इंगळे, बळीराम जांभळे महाराज, भागवत चौरे महाराज, संजय पाटील महाराज, नाशिककर महाराज यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी आमदार विजय देशमुख, भाजपाच्या शहराध्यक्षा रोहिणीताई तडवळकर, राम जाधव आदींची प्रमुख उपस्थिती होती. या सोहळ्याला राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांनी विशेष भेट देऊन नव दाम्पत्यांना आशीर्वाद दिले. उपस्थित वधूवरांना त्यांनी मार्गदर्शन करत वैवाहिक जीवनातील परस्पर समजूतदारपणाचं महत्त्व पटवून दिलं. आमदार सुभाष देशमुख यांच्या हस्ते राज्यपाल बागडे यांचा सत्कार करून त्यांचं स्वागत करण्यात आलं.
चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.